स्वतःची बाजू खरी जरी असली तरी ओरडून स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. शांत राहा, वेळ ही प्रत्येकाची येतेच. चॅनल जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, बऱ्याचदा आपण खरे असलो आणि आपल्याला आपली बाजू साध्य करता आली नाही तर आपण आरडाओरडा करून स्वतःची किंमत करू कमी करून घेतो. तर असं न करता शांत राहा, कारण वेळ ही प्रत्येकाची येतेच आणि प्रत्येकाला वेळेनुसार त्याचं उत्तर मिळतंच. मौन राहायला शिका, कारण जे ओरडतात ते अनेकदा हरवून बसतात आणि जे शांत राहतात त्यांच्या पायाशी स्वतः विश्व हे नतमस्तक होतं. जेव्हा तुम्ही शांत होता तेव्हा ब्रह्मांड बोलू लागतं. जे मागतात त्यांना कधी कधी नकार मिळतो, पण जे काहीही न बोलता सहन करतात त्यांना स्वतः देवच सर्व काही प्रदान करतो. मौन ही कमकुवता नाही तर ती शक्ती आहे जी वेळ आल्यावर वादळ बनते. जेव्हा तुम्ही प्रश्न विचारत नाही तेव्हा आयुष्यच उत्तर देऊन समोर येतं. मागून जे मिळतं ते कधी टिकत नाही, पण मौनातून जे मिळतं ते कधीही हरवत नाही. शांत राहा, पण आतून अग्नी पेटवून ठेवा, कारण आवाज करणारे लोक बदलतात, पण शांत राहणारे इतिहास घडवतात. जे शांत आहेत त्यांना कधीही दुर्बल समजू नका, कारण त्यांच्या मौनात ब्रह्मांड पूर्ण ब्रह्मांडाचे नाद गुंजत असतात. सर्वात मोठे आकर्षण हे नसते की तुम्ही काय बोलतात, तर हे असतं की तुम्ही केव्हा काहीच बोलत नाही. मौन धारण करा, कारण जेव्हा जग झोपलेलं असेल तेव्हा तुमचा संकल्प जागा असेल. कारण जे काहीही न बोलता मिळवतात त्यांचं नाव अनेक शतकांपर्यंत गुंजत राहतं. कधी कधी शांत राहण्याचा अर्थ असा नसतो की आपल्याकडे काही बोलण्यासारखं नाही, तर याचा अर्थ असा असतो की आता आपल्या आत्म्याचं बोलणं नाकारलं आहे. कारण जेव्हा बोलणं आवश्यक असतं आणि आपण तरीही शांत राहतो तेव्हा तो मौन नसतो, ती तपस्या असते. झोप तेव्हाच गोड लागते जेव्हा मनावर कोणतंही ओझं नसतं, आणि ओझं तेव्हाच हलकं होतं जेव्हा जिभेला कुलूप लागलेलं असतं. मन तेव्हाच शांत होतं जेव्हा शब्दांचा गोंगाट थांबतो, आणि मन शांत झालं की आत्मा जागृत होतो. पण काय नेहमीच शांत राहणं शहाणपणाचं असतं? नाही. प्रत्येक मौन हे बुद्धिमत्तेचं चिन्ह नसतं आणि प्रत्येक शब्द हा मूर्खपणाचा दर्शक नसतो. पण जेव्हा समोरचा एखाद्या तिसऱ्याची निंदा करत असतो तेव्हा तुमचं न बोलणं, तुमचं मौनच तुम्हाला सुरक्षित ठेवू शकतं. कारण जो दुसऱ्याविषयी विष उगाळतो तो उद्या तुमच्याविषयी तुम तसंच बोलेल. आणि जर एखाद्या विषयावर तुमचं ज्ञान अपुरं असेल तर शांत राहणं हीच सर्वात मोठी विद्वत्ता असते. कारण अपूर्ण ज्ञान हे तलवारीसारखं असतं, ते ब्लेडसारखं देखील असतं, ज्यामुळे जखम होते पण ना लढाई जिंकता येते ना इज्जत वाचवता येते. जेव्हा कोणी तुमच्या वेदना समजून घेण्यास असमर्थ ठरत तेव्हा कोणी तुमच्या भावना समजूनच घेत नाही, तेव्हा शब्द नव्हे तर मौन तुमचं खरं संरक्षण असतं.
अशा लोकांशी जितकं बोलाल तितकंच मनाला ठेच पोहोचते. म्हणून शांत राहा, जेणेकरून ते तुमचं गुपित चोरणार नाहीत. कधी कधी काही लोक तुमच्याकडे फक्त यासाठी येतात की त्यांची दुःख एखाद्या सुरक्षित भिंतीवर फेकून देता यावं. तुम्ही अशी भिंत बना जी कोसळणार नाही, जी मौनाने सर्व काही सामावून घेते. आणि जेव्हा कोणी अगदी जवळचं, खूप आपलं वाटणारं व्यक्तिमत्व तुम्हाला अपमानित करतं, कठोर शब्द बोलतं, रागाच्या आणि आगीत जाळण्याचा प्रयत्न करतं, तेव्हा लक्षात ठेवा, त्या क्षणी उत्तर देणं ही कमजोरी असते. जर तुम्ही योग्य असाल तर माफी मागू नका, फक्त शांत राहा आणि योग्य वेळेची वाट पहा. शब्द परत परत येतात, पण एकदा गेलेलं मौन इतिहास बनवतं. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की लोकांनी तुमची खोली समजावी, तर त्यांना तुमच्या शांततेत बुडून जाऊ द्या. लोक गोंगाटात हरवतात, पण जो शांत राहतो त्याची शांतता शतकानुशतके गुंजत राहते. जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमचं शरीर विश्रांती घेतं, हृदय सहजपणे धडधडतं, रक्तदाब स्थिर राहतो आणि आत्मा ऊर्जा मिळते. आणि जेव्हा आत्मा ऊर्जा मिळवते तेव्हा तुम्हाला कोणाकडूनही काही मागण्याची गरज राहत नाही. जो काहीही न बोलता सहन करतो तो बोलणाऱ्यांपेक्षाही अधिक मिळवतो. जेव्हा तुम्ही तुम्हाला वाटतं की सगळे थकलेत, तेव्हा वाटतं की काहीच मार्ग उरलेला नाही, जेव्हा वाटतं की तुमचं कोणी ऐकत नाही, तेव्हा बोलणं थांबवा आणि शांत राहून स्वतःला ऐकायला सुरुवात करा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला ऐकायला लागता तेव्हा हळूहळू जगही तुम्हाला ऐकायला लागतं. आणि जो काहीही न बोलता ऐकायला जातो त्याचं बोलणं खरं असतं, तोच असतो खरा आवाज. मौन ही काही रिकामी जागा नसते, ती तो शून्य असतो जिथे ब्रह्मांड जन्म घेतं. बोलणं सर्वांना येतं, पण शांत राहून जिंकणं हे फक्त त्यांना जमतं ज्यांनी आपल्या अंतर्मनातील वादळाला वश केलेलं असतं. कारण मौन म्हणजे ते नव्हे जे कानाने ऐकू येतं, ते असतं जे आत्म्यात उतरतं हळूहळू पण कायमचं, आणि ते आत्म्यात उतरून बसतं. जे कधी काही मागत नाही ते सर्व काही मिळून जातं. वाईट दिवस आले होते, आयुष्य नाही. आणि ज्या दिवशी तुमचा सिग्नेचर एका ऑटोग्राफमध्ये बदलतो त्या दिवशी समजून जा, तुम्ही केवळ तुमचं ध्येय गाठलेलं नाही तर एक नवीन दिशा निर्माण केलेली आहे. इतरांसाठी जो प्रत्येक दिवस कठीण वाटतोय, तो प्रत्येक ठेस जी तुम्हाला पुन्हा पुन्हा खाली पाडते ती तुला फक्त पाडत नाहीये, तर तुला नम्र बनवत आहे, तुला झुकवत आहे, जेणेकरून तू समाजाशी, जमिनीशी जोडला जाशील आणि तिथून पुन्हा उंच उडू शकशील. जे अनुभव चांगले असतात ते सगळ्यांनाच आवडतात, पण जे वाई वाईट अनुभव असतात ते आतून जळत राहतात आणि हेच अनुभव तुला यशस्वी बनवतात. कारण शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकांचं ओझं नसतं, ते एक असा दिवा आहे जो अंधारातही स्वतःला विझू देत नाही. जेव्हा कोणताही मार्ग दिसत नाही तेव्हा हेच शिक्षण स्वतः मार्ग तयार करतं. शिक्षणाचा उद्देश फक्त तथ्य लक्षात ठेवणं नसतो, तर आपल्या मेंदूला इतकं सक्षम बनवणं असतं की जेव्हा जगात कुठेही मार्ग नसेल तेव्हा तू तुझ्या विचारांमधून एक पूल तयार करशील. जे तू आनंदाने शिकतोस ते तू कधीही विसरत नाहीस, कारण मनापासून शिकलेल्या गोष्टी डोक्याने शिकलेल्या गोष्टींपेक्षा खूप पुढे असतात. जोपर्यंत एखादं काम केलं जात नाही तोपर्यंत ते अशक्य वाटतं.
पण एकदा का भीतीच्या पलीकडे गेलास की तेच अशक्यही तुझं स्वागत करतं. कारण खरे शिक्षण हे नसतं जे शाळेत शिकवले जातं, तर ते असतं जे शाळेतून बाहेर पडल्यानंतरही तुझ्यासोबत राहतं. स्वतःची तुलना इतर कोणाशीही करू नकोस, कारण असं केल्यास तू स्वतःचा अपमान करतोस. या जगात तुझ्यासारखा दुसरा कोणीच नाही आणि हीच सर्वात मोठी विजय आहे. जी तुलना करतोस तू तो स्वतःची ओळखी अनोळखी ओळख गमावतोस आणि जो स्वतःच्या ओळखीवर प्रेम करतो तो तुलना करत नाही, तो फक्त प्रगती करत राहतो. यशाची सुरुवात फक्त एका पावलाने होते, एका पावलाने जे कदाचित सर्वात कठीण असतं, पण तेच सर्वात मौल्यवान असतं. शिक्षणाशिवाय बुद्धिमत्ता म्हणजे असं एक पक्षी आहे ज्याच्याकडे पंखच नाहीत आणि शिक्षणाशिवाय महत्वाकांक्षा म्हणजे असा पंख आहे ज्याला दिशा नाही. ज्ञान हे सर्वात चांगलं गुंतवणूक आहे ज्याची परतफेड संपूर्ण आयुष्यभर चालते आणि जे कोणीही चोरू शकत नाही. तुझी सर्वात मोठी हार तेव्हाच होते जेव्हा तू प्रयत्न करून सोडून देतोस, पण जेव्हा तू एकदा तरी पुन्हा प्रयत्न करतोस तेव्हा ती एकच वेळ तुला तिथे पोहोचवते जिथे बाकीचे फक्त पोहोचण्याचं स्वप्नच पाहत असतात. शिक्षण माणसाला सहनशील बनवतं. शिक्षण सन्मान शिकवून देतं. शिक्षण हे एखादं शस्त्र नसून ती एक अशी शक्ती आहे जी कोणताही लढा न देता क्रांती घडवून आणते. कोणीही चुका करत नाही जोपर्यंत तो काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत नाही. म्हणजे जर तू चूक केली आहेस तर याचा अर्थ तू स्थिर उभा नव्हता, तू पुढे चालत राहिलास. प्रगती ही केवळ इच्छा बाळगून होत नाही, ती तेव्हाच मिळते जेव्हा तू प्रत्येक दिवस योग्य निर्णय घेतो आणि प्रत्येक रात्री श्रमाने थकून झोपतोस, पश्चातापाने नाही तर मेहनतीने. तर आज तू सुरुवात करण्यास धाडस दाखवला आहेस तर हे लक्षात ठेव की त्याच धाडसामुळे तो बीज आहे जे उद्या तुला यशाचं पाऊल हे फळ देणार आहे. शिक्षण कधीच व्यर्थ जात नाही, मग ते अभ्यासातून मिळो वा ठेचांमधून. एखाद्या गुरुकडून मिळावा तसा स्वतःच्या चुका करून एक चांगला मित्र शंभर पुस्तकांसारखा उपयोगी ठरू शकतो, पण एक खरा मित्र तो असतो जो एक संपूर्ण ग्रंथालयासारखा असतो, जिथे तू पुन्हा पुन्हा जाऊ शकतोस कुठलीही लाज न बाळगता. आणि हो, भविष्यात प्रवेश मिळवणारा पासपोर्ट फक्त त्याच्याजवळ असतो. जे आज मेहनत करतात ते आज जाग राहून काम करतात जेव्हा बाकी सगळं जग झोपलेलं असतं. म्हणूनच जर तुझ्याकडे फक्त एकच दिवा असेल तर तो पेटव. अंधाराला दोष देण्यापेक्षा त्या दिव्याचा आधार घेणं केव्हाही चांगलं. प्रवास हा हजार मैलांचा असो किंवा एक इंचाचा, सुरुवात नेहमी एका पावलानेच होते. आणि ज्या दिवशी तुला हे वाटू लागेल की काहीच कठीण नाही, त्या दिवसापासूनच हे जग तुझ्यासाठी सोपं होऊ लागतं. पण हे लक्षात ठेव, सगळं सोपं नसतं, फक्त काहीही कठीण नाही असं मानण्यामध्येही खरी ताकद आहे. आणि हीच खरे शिक्षण जी ना पुस्तकात मिळते ना शब्दात, ती त्या मौनात मिळते जिथे तू स्वतःशी भेटतोस. कारण जो स्वतःवर विजय मिळवतो तो कधीच जगापुढे हारत नाही. कधी कधी आयुष्य चापट मारत नाही, ती फक्त शांतपणे पाहत राहते की तू अजूनही हरतोयस की रडतोयस, आणि त्या शांततेतच तुझी खरी ताकद लपलेली असते.
स्वप्नांची सर्वात मोठी अवहेलना तेव्हाच होते जेव्हा ती इतरांच्या भीतीमुळे लहान करू लागतोस. आणि सर्वात मोठा रोग म्हणजे लोक काय म्हणतील याचं भान. त्यांचे शब्द हे विषासारखे नाही तर आरशासारखे असावेत, जे तुला पाहायला लावतील आणि अजून उंच उडायला भाग पाडतील. माणसाची पहिली हार तेव्हाच होते जेव्हा तो स्वतःच्या मनासमोर हार मानतो आणि त्याची सर्वात मोठा विजय तेव्हाच होतो जेव्हा तो कोणतीही मंजिल न गाठता हसणं शिकतो. जगण्याला हार किंवा हात नसतात, पण तिचा फटका थेट आत्म्यावर बसतो. यशाचा पहिला दरवाजा म्हणजे स्वतःला ओळखणे आणि शेवटचा दरवाजा म्हणजे ओळखीवर ठाम राहणे. जर लोक तुम्हाला म्हणू लागले की वेडे झालात का, तर समजून घ्या की तुम्ही आता भान भानाच्या पलीकडे जाण्याचं धाडस केलं आहे. कारण जे जग बदलतात ते आधी स्वतःच्या जगापासून वेगळे होतात. आनंदी राहा, पण त्यामुळे नाही की सर्व काही ठीक आहे, पण तर त्यामुळे की तुम्ही प्रत्येक तुटणीत सुद्धा हसण्याचं सामर्थ्य बाळगता. जेव्हा हिंमत तुटते तेव्हा हे लक्षात ठेवा की भीती जितकी जास्त पाठलाग करते तितकी ती मोठी वाटते आणि जेव्हा तुम्ही तिच्याकडे तोंड करून पाहता तेव्हा ती स्वतःची अवकात विसरते. जो स्वप्न तुम्हाला रात्री झोपू देत नाही तेच स्वप्न तुम्हाला या जगात अजरामर बनू शकतं. या अपूर्ण जीवनापासून घाबरू नका, त्या दिवसापासून घाबरा जेव्हा तुम्ही स्वतःच्या स्वप्नांशी तडजोड करू लागता. अपयश सर्वांसमोर चापट मारतं, पण यश मात्र एकट्यात हात पकडतं. कारण यशाला गोंगाट नको असतो, त्याला शांती आवडते. तुमच्याकडे जर कुठलं तरी कार्य सुरू करण्याची हिंमत आहे तर नक्की समजा की ते पूर्ण करण्याचं साहसही तुमच्यात आहे. चुका हे सिद्ध करत नाहीत की तुम्ही अपयशी झाला आहात, फक्त ते हे दाखवतात की तुम्ही जिवंत आहात आणि शिकत आहात. लोकांकडून शिका, पण तुमचं ध्येय स्वतः ठरवा, नाहीतर तुम्हीही त्या गर्दीचा भाग व्हाल जी फक्त चालत राहते, थांबत नाही, विचार करत नाही. तुम्हाला जे पाहायचं आहे तेच बघा, जेणेकरून ही दुनिया देखील तुम्हाला त्याच नजरेतून पाहिल. जर हार मानलात तर नि शेवट होतो, पण जर तुम्ही पुन्हा उभा राहिलात तर तीच सुरुवात ठरेल. ओळख वयाने होत नाही, ती हौसल्याने होते आणि जोपर्यंत तुम्ही हौसल्याने लढताय तोपर्यंत कोणीही तुम्हाला हारून स्पर्श शकत नाही. हिमतीला कुठलंही वय नसतं. जितकं दुःख आतून तोडतं तितकंच आत्म्याला घडवतं. कधी कधी स्वतःला हरवून बसू, कारण की नव्याने तुम्हाला शोधता आलं पाहिजे, एका नवीन रूपात, एका नवीन चैतन्यात. पैशाची गरज ही तितकीच असते गाडीला पेट्रोल जितकं लागतं तितकंच. पैसा हा जितका महत्त्वाचा असतो तितकंच आपलं मनही, आपलं आयुष्यही आनंदी जगणं आपल्यासाठी महत्त्वाचं असतं. कारण की संपत्तीपेक्षा दिशाही महत्त्वाची असते. जे काही करा ते मनापासून करा, नाहीतर करूच नका. कारण अर्ध्या मनाने केलेलं कामही हे अर्ध्या अपयशाची सुरुवात असते. मनुष्य नेहमी शिकतो ते तो प्रेमाने करतो. प्रेमाशिवाय केलेले कार्य फक्त ओझं बनतं.
जे तुम्हाला थांबवतात ते तुम्हाला भीतीमुळे घाबरत नाही, ते तुमच्या उडण्यामुळे घाबरतात. म्हणून थांबू नका, कारण अजून तुमचा प्रवास अपूर्ण आहे. तुमचं अजून तुमचं युद्ध बाकी आहे. अजून तुमची खरी ओळख घडायची आहे. जर आज तुम्ही थकलात तर असं विचारू नका की तुम्ही हरलात, तर असं विचार करा की आता तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक बळकट झालात. आणि जर या क्षणी तुम्ही तुटत असाल तर हसा, कारण आता तुमचा पुनर्जन्म झाला आहे. जेव्हा तुम्ही असमाधानात हरून जाता तेव्हा तुम्ही तुमचेच विचार मरताना पाहू शकत नाहीत, पण जेव्हा तुम्ही समाधानाचा श्वास घेता तेव्हाच आशेचा दिवा फुटतो. तुलना ही एक तराजू नाही, ती एक जाळं आहे ज्यात अडकून तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाला कमी समजू लागता. जे वर आहेत त्यांच्याशी तुलना केली तर तुम्हाला स्वतःचं स्थान कमी पडेल आणि जे खालच्या आहेत त्यांच्याशी केली तर तुम्ही स्वतःला थांबवून टाकाल. जे दोन्ही मार्ग तुम्हाला तिथं घेऊन जाणार नाहीत जिथं तुमची आत्मा जायला इच्छिते. तुम्ही धावत राहाल पण मंजिल जवळ येणार नाही, कारण तुम्ही इतरांच्या मार्गावर चालत आहात. संतोष ही हार नाही, ती आत्म्याची ती एक शांतता आहे जिथं वादळ सुद्धा शांत होतात. जेव्हा तुम्ही समाधानी असता तेव्हा तुम्ही पूर्ण मनाने प्रयत्न करता आणि जेव्हा तुम्ही मन पूर्ण असतं तेव्हा कोणतंही काम अपूर्ण राहत नाही. पण जेव्हा तुम्ही असमाधानी असता तेव्हा प्रत्येक कृतीत एक अस्वस्थपणा भरतो. जेव्हा तुम्ही काही नवीन निर्माण करू शकत नाही, कारण आतूनच रिकामी अवस्था असते. जीवनातील सर्वात खोल सत्य हेच आहे की जो असंतोषात आणि तो थांबत नाही आणि जो असंतोषात आहे तो पुढे जात नाही. चिंता आणि चिंतन यामधील फरक म्हणजे एक खोल दरी आणि एक उंच पर्वत. चिंता तुम्हाला खाली पाडते तर चिंतन तुम्हाला वर घेऊन जातं. कधीही असं समजू नका की तुम्ही कमी आहात. कोण म्हणतो की आकाशात बोकं पडू शकत नाही, तर दगड तर जरा जोरात उडून बघा. मित्रांनो, प्रत्येक घावानंतर तो पुन्हा उभा राहतो, तोच खरा योद्धा असतो. हार तेथेच होते जिथे ठामपणा असतो आणि विजय तिथेच सुरू होतो जिथे मन म्हणतं आता थांबायचं नाही. असं विचारू नका की कोणीतरी तुमच्यापेक्षा पुढे आहे, जो फक्त त्याच्या मार्गावर अधिक वेगाने चालतोय. तुम्ही तुमच्या मार्गावर चालत राहा, कारण तेव्हा गतीने काहीच महत्त्व राहत नाही. जीवन ही कोणतीही स्पर्धा नाही. हा व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशा नवीन विचारांसोबत लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.